ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन आणि सायली माथेरानला गेलेले असतात. तिथे एक कपल गेम चालू असतो. प्रिया ही वेश बदलून त्या कपल गेममध्ये येते. ती जॉनला म्हणजेच एका वेटरला कॉल करते आणि विचारते, सगळं रेडी आहे ना? तो सांगतो, हो मॅडम, सगळं रेडी आहे. मी आणि सनी तुमच्या सगळ्या ऑर्डर फॉलो करू. प्रिया त्याला विचारते, हा सनी कोण आहे? जॉन तिला सांगतो, हा जो दुसरा वेटर आहे ना तो सनी आहे, आपल्याच टीममध्ये आहे तो. तेवढ्यात मागून हॉटेलचे मालक येतात. ते जॉनला विचारतात की तुला मी मिस्टर अँड मिसेस सुभेदारांच्या रूमचा चार्ज घ्यायला सांगितला होता ना, घेतलास का तू तो? जॉन सांगतो की हो सर, त्यांना डिनर सर्व केलंय आणि या गेमसाठी इन्व्हिटेशन पण दिलंय. अर्जुन आणि सायली गेमच्या ठिकाणी जातात. सायली अचानक मागे परत येते आणि अर्जुनला म्हणते, आपण नाही गेलो तर चालणार नाही का? अर्जुन सांगतो की कसं चालेल, आपण गेम खेळायला नाही गेलो तर पहिला कॉल डॅडला जाईल, तुम्हाला चालेल का? अर्जुन आणि सायली बॅनरच्या तिथे फोटो काढतात, कारण त्याला फोटो कल्पनाला पाठवायचा असतो. नंतर दोघंही गेम खेळायला जातात. प्रिया जॉनला कॉल करून म्हणते की तुझ्या सरांना सुचव ना की अर्जुन आणि सायलीला फ्लोअरवर बोलायला. तसं जॉन हॉटेलच्या मालकाला सांगतो की आपले VIP guest आले आहेत, आपण त्यांना गेस्ट ऑफ the honour का डिक्लेअर करत नाही, म्हणजे त्यांना चांगलं फील होईल. हे ऐकून विशू काका म्हणजेच हॉटेलचे मालक वेटरचं कौतुक करतात आणि अर्जुन आणि सायलीला फ्लोअरवर बोलवतात. विशू काका सगळ्यांसमोर अर्जुन आणि सायलीला guest of the honour declare करतात आणि म्हणतात, हे दोघंही मला अगदी माझ्या मुलांसारखे आहेत. हे दोघंही आपल्या हनीमून साजरा करण्यासाठी आपल्या सुंदर माथेरानमध्ये आलेले आहेत. ते दोघंही या कपल गेममध्ये सहभागी होणार आहेत. प्रिया जॉनला कॉल करून सनीला इकडे पाठवायला सांगते. सनी जातो. प्रिया त्याला दोन चिठ्ठ्या देते आणि म्हणते, या चिठ्ठ्या अर्जुन आणि सायलीच्या बॉलमध्ये टाक. सनी त्या दोन चिठ्ठ्या घेतो आणि अर्जुन आणि सायलीच्या बॉलमध्ये टाकतो. सनी दोन फॉर्म घेऊन अर्जुन आणि सायलीकडे जातो आणि म्हणतो, आज तुम्ही आमच्या हॉटेलचे स्पेशल गेस्ट आहात, हे काही स्पेशल क्वेश्चन आहेत तुमच्यासाठी. प्रियाने गेमच्या अँकरला सुद्धा स्वतःच्या बाजूने करून घेतलेलं असतं. सगळेजण फॉर्म जमा करतात. गेम सुरू होतो. गेमचं नाव असतं तुम्ही तुमच्या पार्टनरला किती ओळखता. एकामागून एक कपलला बोलावलं जातं. शेवटी अर्जुन आणि सायलीलाही हा गेम खेळण्यासाठी बोलावतात. दोघंही स्टेजवर जातात. पहिला प्रश्न सायलीला विचारला जातो की तुमच्या नवऱ्याचा मूड खराब असल्यावर तो कशामुळे ठीक होतो? सायली सांगते की कमी साखरेची स्ट्रॉंग कॉफी यांना दिली की यांचा मूड चांगला होतो. नंतर सायलीने दिलेले उत्तर स्क्रीनवर चेक केलं जातं आणि उत्तर बरोबर असतं. सगळेजण टाळ्या वाजवतात. विशू काकाही म्हणतात, वंडरफुल, आमच्या सुनेने पहिल्याच बॉलवर सिक्सर मारला आहे. पुढचा प्रश्न अर्जुनला विचारला जातो की तुमच्या बायकोला सगळ्यात जास्त राग कधी येतो? अर्जुन एक मिनिट पॉज घेतो आणि सायली विचार करते, यांना उत्तर नाहीच येणार, बरं होईल आम्ही आपोआप या खेळातून बाहेर निघू, मग निदान जोडपं असल्याचा दिखाव तरी नाही करावा लागणार. अर्जुन उत्तर देतो की एखाद्या माणसाला जर जाणून बुजून त्रास दिला तर माझ्या बायकोला खूप राग येतो. परत हे उत्तर स्क्रीनवर चेक केलं जातं आणि उत्तर बरोबर निघतं. पुढचा प्रश्न सायलीला विचारला जातो की तुमच्या नवऱ्याचा सगळ्यात जास्त प्रेम कशावर आहे? सायली उत्तर देते की त्यांच्या कामावर, कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून त्यांनी वकिलीचा वसा घेतला आहे. परत हे उत्तर स्क्रीनवर चेक केलं जातं आणि उत्तर बरोबर निघतं. पुढचा प्रश्न अर्जुनला विचारला जातो की तुमच्या मिसेसला कुठली गोष्ट सगळ्यात जास्त महत्वाची वाटते? अर्जुन विचार करून उत्तर देतो की नाती, हिला नाती सगळ्यात जास्त महत्वाची वाटतात. ती नाती खूप प्रेमाने हँडल करते आणि ती आणखीन घट्ट करण्याचा प्रयत्न करत असते. हेही उत्तर पुन्हा एकदा बरोबर निघतं. एक जण अर्जुनला म्हणतो की अहो मिस्टर सुभेदार, तुम्ही आम्हा सर्वांचे बाप निघालात. प्रिया जॉनला कॉल करून विचारते की तू मी दिलेल्या चिठ्ठ्या टाकल्या का अर्जुन आणि सायलीच्या बॉलमध्ये, त्या गेल्या कुठे?
जॉन सांगतो, मॅडम 5 मिनिटाचा टाइम लिमिट आहे, त्या कदाचित सगळ्या चिठ्ठ्या निघणार नाहीत. विशू काका म्हणतात की तुम्ही एकमेकांना खूप चांगलं ओळखता, मॅरिड कपल असावं तर असं. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली अर्जुनला अर्जुन सर म्हणून जोरजोरात आवाज देऊ लागते. अर्जुन मागून येतो आणि म्हणतो, घोडा पाहिजे का? आज मी तुम्हाला घोड्यावर बसून सगळं माथेरान फिरवणार आहे. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.